अभिनेत्री priya marathe ही आज आपल्यात नाही. प्रिया तिचा पती शंतनू मोघेला कायमचं पोरकं करून गेली. या दोघांना मूल नव्हतं. प्रियाने या सुखांनो या, चार दिवस सासूचे, तू तिथं मी, ऑलमोस्ट सुफळ संपूर्ण, येऊ कशी अशी मी नांदायला अशा गाजलेल्या मालिकांमधून अभिनय केला. छोट्या पडद्यावर झळकताना तिनं कसमसे, पवित्र रिश्तामधून आपली ओळख निर्माण केली. प्रिया केवळ मालिकांपुरती मर्यादित नव्हती, तर अ परफेक्ट मर्डर शोसारखी नाटकं, स्टेज शो, जाहिराती आणि किरण कुलकर्णी वर्सेस किरण कुलकर्णी अशा प्रकारच्या काही चित्रपटांमध्ये ती झळकली. अशातच प्रियाला दोन वर्षापूर्वी कॅन्सरनं वेढलं. तुझेच गीत मी गात आहे सारखी मालिका तिनं अर्ध्यात सोडली. अ परफेक्ट मर्डरसारख्या नाटकाचा डाव तिनं अर्ध्यात मोडला आणि मग एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला ती आपल्या सर्वांना सोडून कायमची निघून गेली. प्रिया जाताना किती संपत्ती मागे ठेवून गेली आहे याविषयी आपण जाणून घेऊया. एका वेबसाईटने दिलेल्या माहितीनुसार प्रिया अंदाजे अभिनय आणि इतर प्रोजेक्ट्समधून महिन्याला सरासरी एक ते दोन लाख रुपये कमवत असे. तिची एकूण संपत्ती एक ते दोन कोटींच्या घरात असल्याचं सांगितलं जातंय. मुंबईत मीरा रोडमधील एका कॅफेची ती मालकीण होती. बॉम्बे फ्राईज असं शंतनू आणि तिनं उभं केलेलं हे मीरा रोडमधलं कॅफे आहे. याशिवाय तिच्याकडे टोयोटा फॉर्च्युनरसारखी आलिशान कार होती, जी तिला खूप आवडायची. तर मग तुम्हाला priya marathe आवडायची का? तिची कोणती भूमिका तुम्हाला खूप भावली हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.